मित्रांनो, स्वागत आहे तुमचे वनरक्षक भरतीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा लेखापाल पदासाठी तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लिस्ट जाहीर झालेली आहे. कोणकोणते उमेदवार पात्र झालेले आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आणि तुम्हाला कोणती डेट मिळालेली आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला मी सर्वप्रथम आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघू शकता तुम्ही इथं मित्रांनो, वन विभागातील लेखा गट क व पदासाठी जाहिराती दिनांक आठ सहा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर पदांकरिता ऑनलाईन पद्धतीने ही कॉम्प्युटर बेस्ड परीक्षा झाली. ठीक आहे. तर मित्रांनो बघा, दोनशे लेखा लेखापाल गट पद पद गट क या पदाकरिता उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेचे प्राप्त गुणांचे एकूण दोनशेपैकी बघा आधारे वनवृत्तानुसार गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आलेले होते. बघा, याचा तपशील व वनरक्षकाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता डब्ल्यू डब्ल्यू डॉट इन या संकेतस्थळावर एकोणावीस बारा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर बघा मित्रांनो, आता तुमचं जे डॉक्युमेंट आहे तर मूळ कागदपत्रे तपासणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांना केवळ कागदपत्रे तपासणी कामी बोलवण्यात आले आहे, म्हणून नियुक्त संदर्भात कोणत्याही हक्क प्राप्त करता येणार नाही. बघा इथं सूचना दिलेल्या आहेत. बघा मित्रांनो, तर मित्रांनो बघा, ठाणे ठाणे वनवृत्तातील ठाणे वनवृत्तातील दिनांक तीन एक दोन हजार चोवीस लेखा संबंधित एकशे बारा उमेदवारांची कागदपत्र पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर त्या संदर्भात इथं माहिती देण्यात आलेली आहे. बघा, आता लेखापाल गट क या पदासाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या पुरवणी यादीत समाविष्ट उमेदवारांना कागदपत्रे तपासणीकरता दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम इथं वन विभागाचे जाहीर करण्यात आले आहे. बघा मित्रांनो, त्यांची लिस्ट इथं बघू शकता तुम्ही. जे उमेदवार वन लेखापाल या पदासाठी क्वालिफाय झालेले आहेत त्यांची इथं लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. त्यांचे इथं नाव पण आहे मित्रांनो. ठीक आहे. तर समोर तुम्ही इथं बघू शकता संपूर्ण लिस्ट तुम्हाला ही भेटून जाईल मित्रांनो. आपल्या टेलिग्राम चॅनल job point gurujiवर तिथं जॉ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन सन तुम्ही जॉईन होऊन जा मित्रांनो, तिथे तुम्हाला ती भेटून जाईल. ठीक आहे. त्यामुळे मित्रांनो जर याच्यात तुम्हाला काही डाऊट शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवीन आणि लेटेस्ट व्हिडिओ बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.